नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पहा chalu ghadamodi 2024-2025 प्रश्नसंच डायरी पाहणार आहोत. यामध्ये आज आपण TCS पॅटर्ननुसार सरळ सेवा तसेच गट ब आणि गट क यासाठी अत्यंत महत्त्वाचे असणारे महत्त्वाचे 20 प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, हे जे 20ही प्रश्न आहेत हे पूर्णपणे स्पष्टीकरणासह प्रश्न आपण घेतलेले आहेत, त्यामुळे आपल्याला एका प्रश्नासोबत अजून बाकीच्या प्रश्नांची देखील तयारी होऊन जाईल. हे जे प्रश्न असणार आहेत ते आपल्याला 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024 म्हणजे संपूर्ण जे 2024 वर्ष आहे त्या वर्षातील हे करंट अफेअर्सचे प्रश्न आहेत. हे आपल्याला येणाऱ्या सर्व परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे ठरणारे प्रश्न आहेत. आपल्याला जर व्हिडिओची PDF जर डाउनलोड करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये पहा लिंक दिलेली आहे Marathi Naukri आपल्या टेलिग्राम चॅनलची, त्यावरती जाऊन आपण प्रत्येक व्हिडिओची PDF download करू शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न आहे, कोणत्या ठिकाणी मराठी तितुका मेळावा विश्व मराठी साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते? मित्रांनो, प्रश्न हा खूप महत्त्वाचा आहे. जर आपल्याला प्रश्नाचं उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रश्नाचं उत्तर कमेंट करून देखील देऊ शकता, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. पहा, मराठी तितुका मेळावा विश्व मराठी साहित्य संमेलन याचं आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलेलं होतं? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तर वाशी या ठिकाणी करण्यात आलं होतं, नवी मुंबई. तर या ठिकाणी काही महत्त्वाचे पॉइंट्स आहेत पहा, जे आपण स्पष्टीकरणामध्ये घेत आहोत. ते पॉइंट्स कोणते कोणते आहेत? तर मराठी तितुका मेळावा याचं जे विश्व मराठी साहित्य संमेलन झालं, विश्व मराठी संमेलन जे झालं 2024चं, त्याचा कालावधी होता पहा 27 ते 29 जानेवारी 2024 आणि याचं ठिकाण होतं वाशी, नवी मुंबई. याचे जे आयोजक होते ते होते मराठी भाषा विभाग, महाराष्ट्र शासन. या प्रश्नाचं उत्तर काय होईल? पर्याय क्रमांक 2. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता देश चीनद्वारे अर्थसहाय्यित टेको फुनान कालव्याचे पहा टेको फुनान कॅनल याचं बांधकाम सुरू करणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 2, तर कंबोडिया हा जो देश आहे हा चीनच्या अर्थसहाय्यित टेको फुनान कालव्याचं बांधकाम सुरू करणार आहे. आणि याचं जे आहे अर्थसहाय्य म्हणजे यांना मदत कोणी केली आहे पहा, तर ती केली आहे चीन या देशाने. कोणतं कॅनल आहे? तर टेको फुनान कॅनल. आणि 180 किलोमीटर लांबीच्या या कालव्याचा मेकॉंग नदीच्या खोऱ्याला कंबोडियाच्या किनाऱ्याशी जोडण्याचा उद्देश आहे. पहा, कोणती नदी आहे? मेकॉंग नदीच्या खोऱ्याला कंबोडियाच्या किनाऱ्याशी जोडण्याचा एक उद्देश आहे. कशाद्वारे? तर टेको फुनानच्या माध्यमातून. कंबोडियानुसार या कालव्यामुळे व्हिएतनामी बंदरावरील अवलंबित्व कमी होईल, वाहतूक खर्च कमी होईल आणि सुधारित सिंचनाद्वारे लाखो लोकांचा फायदा होईल. यासाठी हे जे आहे टेको फुनान कॅनल याचं बांधकाम जे आहे ते सुरू केलं जाणार आहे. पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यामध्ये राष्ट्रीय चिलिका पक्षी महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं? मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. येणारी जी काही वनसेवक भरती असणार आहे किंवा वनरक्षक भरती असणार आहे त्यासाठी हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये राष्ट्रीय चिलिका पक्षी महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तर ओडिसा या राज्यामध्ये. लक्षात ठेवा मित्रांनो, ओडिसाचे मुख्यमंत्री नवीन पटनायक यांनी 27 जानेवारी 2024 रोजी चौथ्या राष्ट्रीय चिलिका पक्षी महोत्सवाचं उद्घाटन केलं होतं. कोणाच्या हस्ते झालं होतं? तर ओडिशाचे जे CM आहेत त्यांच्या हस्ते झालेलं आहे. पहा, 27 जानेवारी 2024 रोजी राष्ट्रीय चिलिका महोत्सवाचं उद्घाटन आणि ती चौथी आवृत्ती होती. 27 ते 29 जानेवारी दरम्यान महोत्सव हा जो आहे तो पार पडला होता आणि चिलिका हे आशियातील सर्वात मोठ्या खाऱ्या पाण्याचं सरोवर देखील आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल, ओडिशा. यानंतरचा प्रश्न आहे, मध्य प्रदेशातील कुनो नॅशनल पार्कमध्ये कोणत्या मादी चित्त्याने 4 शावकांना जन्म दिला आहे? मित्रांनो, यावरती आधी आपल्याला दोन प्रश्न कोणते कोणते आहेत ते समजावून घ्यायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2, तर ज्वाला ही जी एक मादी चित्ता आहे तर त्यांनी 4 शावकांना म्हणजे 4 पिलांना जन्म दिलेला आहे. तर या ठिकाणचा पहिला प्रश्न समजावून घ्या, जे कुनो नॅशनल पार्क आहे हे कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर लक्षात ठेवा, मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. आपल्याला पोलीस भरतीमध्ये प्रश्न हा जो आहे हा अल्टरनेट विचारला होता. कोणता विचारला होता की खालीलपैकी कोणतं नॅशनल पार्क हे मध्य प्रदेशामध्ये येतं, त्यामध्ये कुनोचा उल्लेख करण्यात आलेला होता. आणि कुनोमधील जे काही नॅशनल पार्क आहे कुनो नॅशनल पार्क, तर त्या ठिकाणी पहा जी नामिबियातून आणलेला होता चित्ता, तिचं नाव होतं पहा ज्वाला, आणि त्या ज्वाला या मादी चित्त्याने 4 शावकांना जन्म दिलेला आहे. पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, अयोध्या राम मंदिराच्या उभारणीचे प्रमुख शिल्पकार खालीलपैकी कोण आहेत? मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे 2024च्या करंट अफेअर्सनुसार. अयोध्या राम मंदिर जे झालेलं आहे 2024 मध्ये जानेवारी महिन्यात, तर त्या मंदिराच्या उभारणीचे प्रमुख शिल्पकार म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर ते जे आहेत ते पर्याय क्रमांक 2 चंद्रकांत सोमपुरा यांना अयोध्या राम मंदिराचं मुख्य शिल्पकार म्हणून ओळखलं जातं. या ठिकाणी पहा चौथं नाव आहे अरुण योगीराज, तर यांना जी ती बालरामांची मूर्ती आहे पहा, तर त्या मूर्तीचे शिल्पकार म्हणून ओळखलं जातं. पण अयोध्या राम मंदिराच्या उभारणीचे मुख्य शिल्पकार जे आहेत प्रमुख ते चंद्रकांत सोमपुरा आहेत. तर चंद्रकांत सोमपुरा यांचे कुटुंबीय जे आहे हे मंदिराच्या बांधकामामध्ये अनेक वर्षापासून काम करत आहेत. त्यांनी केलेल्या ज्या काही डिझाईन आहेत त्या खूप महत्त्वाच्या आणि उल्लेखनीय डिझाईन आहेत. त्यांनी केलेल्या डिझाईनमध्ये पहा गुजरातमधील सोमनाथ मंदिर आहे, मुंबईमधील स्वामीनारायण मंदिर आहे आणि गुजरातमधील अक्षरधाम मंदिर परिसर आणि कोलकातामधील बिर्ला मंदिर यांचा समावेश होतो. पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे.
यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या देशात जागतिक हायड्रोजन शिखर परिषद 2024 आयोजित करण्यात आली होती? पहा, जागतिक हायड्रोजन शिखर परिषद 2024 कोणत्या देशामध्ये आयोजित केली गेली? तर तो देश आहे पर्याय क्रमांक 3, तर नेदरलँड या देशामध्ये ती आयोजित करण्यात आली होती. रॉटरडॅम हे ठिकाण आहे. रॉटरडॅम हे जे आहे हे नेदरलँडमधील 13 ते 15 मे 2024 या कालावधीमध्ये जागतिक हायड्रोजन शिखर परिषद जी आहे 2024ची ती आयोजित करण्यात आली होती. ठिकाण लक्षात ठेवा, रॉटरडॅम. आणि भारताने प्रथमच या स्पर्धेमध्ये स्वतःची पव्हिलियन देखील उभारली होती. म्हणजे भारत जो आहे तो पहिल्या वेळीच म्हणजे ही जी स्पर्धा आहे त्यामध्ये स्वतः सहभागी झाला होता. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल, नेदरलँड. यानंतरचा प्रश्न आहे पहा, कृषी विमा योजना एका छत्राखाली उपलब्ध व्हाव्यात यासाठी केंद्र सरकारने कोणते पोर्टल सुरू केलेले आहे? या ठिकाणी आपल्याला एक महत्त्वाचं पोर्टल विचारलेलं आहे. आणि मित्रांनो 2019 हे जे वर्ष होतं तर त्या ठिकाणी खूप वेळा आपल्याला अशा पोर्टलवरती प्रश्न विचारण्यात आले होते आणि यानंतरही आपल्याला खूप सारे प्रश्न याच पोर्टलवरती विचारण्यात येत आहेत. कृषी विमा योजना एकाच छत्राखाली, छत्राखाली म्हणजे काय तर एकाच ठिकाणी सर्व त्याचे जी कामं आहेत ते उपलब्ध व्हावेत त्यासाठी सेंट्रल गव्हर्नमेंटने एक पोर्टल सुरू केलं होतं. तर त्या पोर्टलचं नाव आहे पर्याय क्रमांक 2, तर सारथी ह्या नावाचं पोर्टल आहे. लक्षात ठेवा. पंतप्रधान पीक विमा योजनेसारख्या कृषी विमा योजना एकाच छताखाली उपलब्ध व्हाव्यात यासाठी केंद्र सरकारने 8 फेब्रुवारी 2024 रोजी सारथी पोर्टलची सुरुवात केलेली आहे. पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, 6 एप्रिल 2024 रोजी कोणत्या ठिकाणी भारतीय तटरक्षक जलचर केंद्राचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे? प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. पहा, भारतीय तटरक्षक जलचर केंद्राचं उद्घाटन जे आहे हे 6 एप्रिल 2024 रोजी करण्यात आलं. तर ते कोणत्या ठिकाणी करण्यात आलं? पर्याय क्रमांक 3, तर रामेश्वरम या ठिकाणी करण्यात आलं. राज्य जर विचारलं तर राज्य आहे याचं तामिळनाडू. मित्रांनो प्रश्न थोडासा महत्त्वाचा असणार आहे. तर भारतीय तटरक्षक दलाचे महासंचालक राकेश पाल यांनी 6 एप्रिल 2024 रोजी तामिळनाडूमधील रामेश्वरम जवळील ICGS Mandapam येथे भारतीय तटरक्षक जलचर केंद्राचं उद्घाटन जे आहे ते केलेलं आहे. लक्षात ठेवा, ICGS याचा फुल फॉर्म काय होतो? Indian Coast Guard Aquatic Centre. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, मर्सरच्या अहवालानुसार 2024 मध्ये भारतातील सर्वात महागडे शहर म्हणून कोणत्या शहराने आपले अव्वल स्थान कायम ठेवले आहे? सरळ सरळ प्रश्न विचारला आहे आपल्याला की भारतातील सर्वात महागडं शहर म्हणून कोणतं ठरलं आहे 2024च्या अहवालानुसार. आणि हा जो अहवाल आहे ते प्रसिद्ध कोण करतं तर मर्सर हे करत असतं. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, तर मुंबई हे जे शहर आहे लक्षात ठेवा मित्रांनो, हे मुंबई शहर आपल्या भारतातील सर्वात महागडं शहर म्हणून परत एक वेळा पहिल्या क्रमांकावरती कायम आहे. लक्षात ठेवा, मर्सर 2024 कॉस्ट ऑफ लिव्हिंग सर्वेमध्ये मुंबईने भारतातील सर्वात महागडे शहर म्हणून आपलं स्थान जे आहे ते कायम ठेवलं आहे. म्हणजे 2023ला सुद्धा मुंबईच होतं, 2024ला सुद्धा मुंबईच आहे.
हे शहर जागतिक स्तरावर 136व्या क्रमांकावरती आहे, तर आशियामध्ये 21व्या क्रमांकावर आहे. आणि दिल्ली शहर हे 164व्या स्थानावरती आहे आणि चेन्नई 189व्या स्थानावर आहे. तर जागतिक स्तरावर हाँगकाँग हे जे शहर आहे हे सर्वात पहिल्या ठिकाणावर आहे, जे की श्रीमंती महागडं शहर म्हणून ओळखलं जातं. आणि त्यानंतर आहे पहा सिंगापूर शहर. पण भारतातील सर्वात महागडं शहर कोणतं आहे तर मुंबई. पर्याय 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, कोणत्या ठिकाणी 8 मार्च 2024 रोजी महादेव वन निसर्ग परिचय केंद्राचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे? या ठिकाणी एक डेट आहे पहा, 8 मार्च 2024 रोजी. ठिकाण कोणतं विचारलं आहे तर ते ठिकाण आहे पर्याय क्रमांक 2, तर भीमाशंकर या ठिकाणी. लक्षात ठेवा, भीमाशंकर या ठिकाणी 8 मार्च 2024 रोजी महादेव वन निसर्ग परिचय केंद्र जे आहे त्याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. उद्घाटन कोणी केलं होतं त्यावेळी? वन आणि सांस्कृतिक मंत्री त्यावेळी पहा सुधीर मुनगंटीवार होते. तर यांच्या हस्ते व्हर्च्युअल पद्धतीने 8 मार्च 2024 रोजी भीमाशंकर या ठिकाणी महादेव वन निसर्ग परिचय केंद्राचं उद्घाटन जे आहे ते करण्यात आलं होतं. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, देवांचा राजा इंद्र यास प्रसन्न करण्यासाठी कोणत्या देशात मकरे करे उत्सव साजरा केला जातो? पहा, एक उत्सवाचं नाव आहे मकरे करे आणि हा जो उत्सव आहे हा देवांचा राजा इंद्र यांना प्रसन्न करण्यासाठी हा उत्सव साजरा केला जातो. तर तो देश कोणता आहे? लक्षात ठेवा, तो देश आहे पर्याय क्रमांक 3, तर इंडोनेशिया या देशामध्ये टेंगनन या गावामध्ये मकरे करे हा जो उत्सव आहे तो साजरा केला जातो. तर हा उत्सव साजरा करण्याचा उद्देश काय आहे? तर यामागचा उद्देश आहे की देवांचा राजा इंद्र जो आहे यांना प्रसन्न करण्यासाठी दोऱ्यापासून तयार केलेली जी ढाल आहे ती वापरतात आणि काट्या फांद्यांची झुंज केली जाते. लक्षात ठेवा, कोणता उत्सव आहे? मकरे करे. पर्याय 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, पक्के पागा हॉर्नबिल फेस्टिवल कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? या ठिकाणी आपल्याला एक फेस्टिवल दिलेला आहे, पक्के पागा हॉर्नबिल फेस्टिवल हा कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर हा केला जातो पर्याय क्रमांक 4, तर अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये साजरा केला जातो पक्के पागा हॉर्नबिल फेस्टिवल. आणि मित्रांनो हा जो आहे अरुणाचल प्रदेशमध्ये साजरा केला जातो आणि 2024 मध्ये त्याचं 9वं एडिशन संपन्न झालेलं आहे. कोणत्या ठिकाणी? पक्के केसांग जिल्ह्यातील सेजोसा या ठिकाणी 18 ते 20 जानेवारी 2024 दरम्यान हा जो उत्सव आहे तो साजरा करण्यात आला होता. पर्याय 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, 22 जून 2024 रोजी कोणत्या ठिकाणी वस्तू आणि सेवा कर, त्याला आपण GST म्हणतो, तर या परिषदेची 53वी बैठक पार पडली होती. कधी पडली होती? 22 जून 2024 रोजी. कोणत्या ठिकाणी ही बैठक पार पडलेली आहे?
तर पर्याय क्रमांक 1, तर नवी दिल्ली या ठिकाणी GSTची बैठक जी आहे 22 जून 2024 रोजी GST परिषदेची कितवी 53वी बैठक जी आहे ती पार पडलेली आहे. या ठिकाणी काही महत्त्वाचे पॉईंट्स देखील आहेत, तर ते पॉईंट्स कोणते कोणते आहेत? केंद्रीय वित्त आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली 22 जून 2024 रोजी नवी दिल्ली या ठिकाणी वस्तू आणि सेवा कर म्हणजे त्याला आपण GST म्हणतो, तर याची परिषदेची 53वी बैठक ही पार पडली. राष्ट्रपतींनी सुधारित राज्यघटनेच्या कलम 279A(1) यानुसार किंवा या अंतर्गत केंद्र आणि राज्यांचे संयुक्त मंच म्हणून GST परिषदेची जी आहे ती स्थापना केलेली आहे. परिषदेच्या सदस्यांमध्ये केंद्रीय अर्थमंत्री अध्यक्ष असतात आणि केंद्रीय वित्त राज्यमंत्री यांचा समावेश देखील करण्यात आलेला असतो. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, 18व्या लोकसभा निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला सर्वाधिक जागा मिळाल्या होत्या? पहा, 18वी जी लोकसभा निवडणूक झाली तर त्यामध्ये सर्वात जास्त कोणत्या पक्षाला जागा मिळालेल्या होत्या? तर सर्वांना माहिती आहे या प्रश्नाचं उत्तर काय आहे, पर्याय क्रमांक 1, तर भाजपा म्हणजेच भारतीय जनता पार्टी यांना 18व्या लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वात जास्त जागा ज्या आहेत त्या मिळाल्या होत्या. लक्षात ठेवा, भाजपाला किती होत्या? भारतीय जनता पार्टी 240 जागा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांना 99 जागा, समाजवादी पक्ष यांना 37 जागा, तृणमूल काँग्रेस 29 जागा, द्रविड मुनेत्र कळघम यांना 22 जागा, इतर पक्ष किती होते त्यांना 109 जागा होत्या, अपक्षांना 7 जागा मिळाल्या होत्या आणि एकूण जागा किती होत्या तर 543 जागा. लक्षात ठेवा, 543 जागा टोटल होत्या, त्यापैकी बीजेपी 240 आहे, जे आहे काँग्रेस आहे त्यांना 99 आहेत, समाजवादी पक्ष 37 आहेत, तृणमूल काँग्रेस 29 आहेत, द्रविड मुनेत्र कळघम 22 आहेत, इतर पक्षांना 109 आहेत, अपक्ष एकूण 7 आहेत आणि टोटल जागा आहेत 543. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने नुकतीच जमिनीचे आरोग्य सुधारण्यासाठी मनुयूर कातू मुन्नुईर कपोम योजना जी आहे ती सुरू केलेली आहे? मित्रांनो, योजनेचं नाव वाचताच आपल्याला या प्रश्नाचं उत्तर येणं गरजेचं आहे, कारण ही जी योजना आहे तर ही तामिळ भाषेमधील योजना आहे. लक्षात ठेवा, म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर काय होईल? पर्याय क्रमांक 2, तर तामिळनाडू राज्य सरकारने जमिनीचं आरोग्य सुधारण्यासाठी एक योजना जी आहे ती सुरू केली आहे. मणियूर काथू मुन्नुईर कप्पोम ही जी योजना आहे ही सुरू केलेली आहे. याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट्स पहा, तर तामिळनाडूचे जे मुख्यमंत्री आहेत MK Stalin यांनी 206 कोटी रुपयांच्या बजेटसह राज्यामध्ये शाश्वत शेतीला चालना देण्यासाठी मणयूर काथू मन्नुयूर कपोम ही जी योजना आहे ही सुरू केली आहे. तर हरित खतांच्या पद्धतींचा वापर करून मातीच्या आरोग्य जे आहे सुधारणे ह्या योजनेचा मुख्य उद्देश आहे. कोणतं राज्य आहे? पर्याय क्रमांक 2, तर तामिळनाडू.
यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील गांधीनगर वन्यजीव अभयारण्यामध्ये विदेशातून भारतात आणलेल्या चित्त्यांसाठी दुसरे निवासस्थान विकसित करण्यात आलेले आहे? पहा, दुसरे निवासस्थान कधी कधी विचारलं जातं आणि कधी कधी आपल्याला सेकंड होम असा शब्द देखील विचारला गेलेला आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक 4, तर यापैकी नाही हे आपलं उत्तर असणार आहे. पण या ठिकाणी जर ऑप्शनमध्ये आपल्याला मध्य प्रदेश जर ठिकाण कधी आलं तर मध्य प्रदेश हे आपलं उत्तर असणार आहे. पर्यायामध्ये नाही म्हणजेच यापैकी नाही हे आपलं उत्तर आहे. याविषयी काही महत्त्वाचे पॉइंट्स पहा. तर मध्य प्रदेशातील गांधीनगर वन्यजीव अभयारण्यामध्ये विदेशातून भारतात आणलेले जे चित्ते आहेत तर त्यांच्यासाठी सेकंड होम असणार आहे, म्हणजे दुसरं निवासस्थान त्यांचं असणार आहे. तर कुनोपासून गांधी सागर जे आहे तर हे 6 तासांच्या अंतरावरती असलेलं एक अभयारण्य आहे, ज्याची जी क्षेत्र जे आहे 368 चौरस किलोमीटर एवढं आहे. या ठिकाणी पहा मित्रांनो, गांधी सागर असा शब्द आहे पण आपल्याला चुकीने गांधीनगर असा झालेला आहे, लक्षात ठेवा. बोलता बोलता मिस्टेक झाली त्याबद्दल सॉरी. गांधी सागर असं या वन्यजीव अभयारण्य आहे त्याचं नाव आहे. काही काही विद्यार्थी जे आहेत तर हे गांधीनगरहून गुजरात असं आपल्याला सांगू शकतात, पण या ठिकाणी मिस्टेक झाली आहे. ज्यावेळी आपल्याला PDF दिली जाईल त्यामुळे ही जी चूक आहे ही दूर केली जाईल. पहा, गांधी सागर वन्यजीव अभयारण्य जे आहे हे मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, आंतरराष्ट्रीय हवाई वाहतूक संघटनेची म्हणजेच IATA याची 2025ची वार्षिक सर्वसाधारण सभा कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आली होती? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 1, तर भारत या देशामध्ये ती सभा जी आहे सर्वसाधारण सभा ती आयोजित करण्यात आलेली होती. भारत 42 वर्षाच्या अंतरानंतर 2025 मध्ये आंतरराष्ट्रीय हवाई वाहतूक संघटनेची वार्षिक सर्वसाधारण सभा जी आहे ती आयोजित करणार आहे. यामध्ये 1958 आणि 1983 नंतर तिसऱ्यांदा ही बैठक दिल्लीमध्ये पार पडलेली आहे. 8 ते 10 जून 2025 दरम्यान दिल्ली या ठिकाणी होणाऱ्या वार्षिक सर्वसाधारण सभा आणि जागतिक हवाई वाहतूक शिखर परिषदेची इंडिगो ही होस्ट एअरलाईन असणार आहे. पहा कोण होस्ट करणार आहे? IndiGo airline. आणि कधी होणार आहे? 8 ते 10 जून 2025 दरम्यान. लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, कोणत्या ठिकाणी भारत मोबिलिटी ग्लोबल एक्स्पो 2024 याचं आयोजन करण्यात आलेलं आहे? भारत मोबिलिटी ग्लोबल एक्स्पो 2024चं आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलं? तर हे करण्यात आलं होतं पर्याय क्रमांक 1, तर नवी दिल्ली या ठिकाणी. ठिकाण कोणतं होतं? भारत मंडपम हे जे आहे हे नवी दिल्लीमध्ये आहे. कालावधी कोणता आहे? 1 ते 3 फेब्रुवारी 2024. आणि याचा उद्देश काय आहे? तर जागतिक बाजारात भारताची क्षमता दाखवण्याचं काम करणं हे जे आहे तर या योजनेचं किंवा या कार्यक्रमाचं उद्दिष्ट होतं. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, सेबीने क्लिअरिंग कॉर्पोरेशनच्या मालकी आणि आर्थिक संरचनेचे पुनरावलोकन करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली होती? तर ही जी समिती आहे ही पर्याय क्रमांक 4 तर उषा थोरात यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन केलेली आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, हा एक प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला हा जो प्रश्न आहे हा MPSC मध्ये एक वेळा याचा एक बेस प्रश्न विचारण्यात आलेला होता. लक्षात ठेवा मित्रांनो, सेबीने क्लिअरिंग कॉर्पोरेशनच्या मालकी आणि आर्थिक संरचनेचे पुनरावलोकन करण्यासाठी एक महत्त्वाची समिती स्थापन केली आहे. तर भारतीय रिझर्व्ह बँकेच्या माजी डेप्युटी गव्हर्नर ज्या होत्या उषा थोरात या समितीच्या अध्यक्ष असणार आहेत. म्हणजे यांच्या अध्यक्षतेखाली ती समिती स्थापन केलेली आहे. क्लिअरिंग कॉर्पोरेशन ही पुष्टीकरण, सेटलमेंट आणि व्यवहारांच्या वितरणावर देखरेख करणे हे प्राथमिक उद्दिष्ट असलेली स्टॉक एक्सचेंजशी संलग्न असणारी एक महत्त्वाची संस्था आहे. पर्याय 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, 2024चा संत नामदेव राष्ट्रीय पुरस्कार खालीलपैकी कोणाला जाहीर करण्यात आलेला आहे? संत नामदेव राष्ट्रीय पुरस्कार 2024चा खालीलपैकी कोणाला जाहीर करण्यात आला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 तर डॉक्टर उपिंदर सिंग यांना जो पुरस्कार आहे तो देण्यात आलेला आहे किंवा जाहीर करण्यात आलेला आहे. सरहद संस्थेतर्फे इतिहासाच्या ज्येष्ठ अभ्यासक व संशोधक आणि माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांची कन्या डॉक्टर उपिंदर सिंग यांना 2024चा संत नामदेव राष्ट्रीय पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. तर या पुरस्काराचं स्वरूप काय आहे? 1,01,000 रुपये आणि स्मृतिचिन्ह या पुरस्काराचं स्वरूप असणार आहे. 16 जून 2024 रोजी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मित्रांनो, हे होते पहा महत्त्वाचे 20 प्रश्न जे आपल्याला करंट अफेअर्सवरती विचारले जाऊ शकतात. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची PDF आपल्याला जर पाहिजे असेल तर आपलं चॅनल आहे पहा Marathi Naukri या नावानं टेलिग्राम चॅनल, त्याला देखील जाऊन जॉईन करा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.